सरन्यायाधीश चंद्रचूड यांच्या घरी पंतप्रधान नरेंद्र मोदी गणेश दर्शनासाठी गेले. या भेटीवर उद्धव ठाकरे यांनी भाष्य करत टोला लगावला. मी सरन्यायाधीशांचे आभार मानतो असं उद्धव ठाकरे म्हणाले. मोदी घरी येणार म्हणून गणपती बाप्पाला पुढची तारीख दिली नाही असा टोला ठाकरेंनी लगावला आहे.
कारण काल परवाकडे स्वतः पंतप्रधान सरन्यायाधीशांच्या घरी जाऊन आले. अख्ख्या अख्ख्या देशात त्याची निंदा झाली. अगदी संजय राऊत तुम्ही सुद्धा निंदा केली, पण मी सरन्यायाधीशांना धन्यवाद देतोय. तुम्ही म्हणाल का? कारण एवढ्यासाठी मोदी घरी येणार म्हणून त्यांनी गणपतीला पुढची तारीख नाही दिली. की आमच्याकडे गणपती येतोय, तो मोदी येत आहेत, गणपती बाप्पा तू जरा नंतर आहे. अहो काय चाललंय थट्टा? दोन वर्ष होऊन गेली. आम्ही तुमच्याकडे जी दाद मागतो ती शिवसेनेची आहे, पण शिवसेनेच्या माध्यमातून देशातली लोकशाही जिवंत राहणारी आहे की नाही हे आम्ही तुमच्याकडनं मागतो आहोत. न्यायदेवतेवरती आमचा विश्वास जरूर आहे, पण जर न्याय वेळेमध्ये दिला गेला नाही तर त्याहीपेक्षा मोठं कोर्ट हे माझ्या समोर बसलेलं जनतेचं न्यायालय, हे सर्वोच्च न्यायालय या देशामधलं आहे आणि त्या न्यायालयाच्या दरबारात आजपासून मी आलेलो आहे. मला न्याय तुमच्याकडनं पाहिजे, मला न्याय तुमच्याकडून पाहिजे आणि हा न्याय मिळवण्यासाठी म्हणून मी आलेलो आहे. निवडणुकीच्या वेळेला तर मी परत येईन. अनेक लोक आज शिवसेनेमध्ये आलेत, त्या सगळ्यांचं मी स्वागत करतोय. काही जण तर भारतीय जनता पक्षातून आलेले आहेत. आता उलटा प्रवास सुरू झाला, याचा अर्थ भाजपाचं सरकार जात आहे. नाही त्या खोक्यात आता गद्दारांना बंद करून सोडून द्यायचंय.